स्वातंत्र्याचा दिन हा आला नवचैतन्य घेऊनी, स्वातंत्र्याचा दिन हा आला नवचैतन्य घेऊनी, उधळू या तिरंगी रंग चौफेरी या मंगलमयी स्वातंत्र्य दिनी, उधळू या तिरंगी रंग चौफेरी या मंगलमयी स्वातंत्र्य दिनी. सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग, कार्यक्रमास उपस्थित मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, भा भा म्हणजे तेज व रथ रथ म्हणजे रममाण झालेला. या उक्तीप्रमाणे तेजात रममाण झालेला देश म्हणजे भारत होय व या तेजात रममाण झालेल्या भारत देशाचा स्वातंत्र्य लढा म्हणजे शेकडो क्रांतिकारांच्या लक्षावधी देशभक्तीची ही शौर्यगाथा. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा नव्वद वर्षांचा कालखंड कोणताही भारतीय विसरणे अशक्य. भारताच्या धगधगत्या क्रांती ज्योतात ज्या लोकांनी आपले मोलाचे योगदान दिले त्या सर्वांना माझा सादर प्रणाम. मी प्रारब्ध प्रशांत पोमणे, मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी. मी आज तुमच्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्याच दिवशी तुटली होती बेडी गुलामीची, आजच्याच दिवशी तुटली होती बेडी गुलामीची, आजच्याच दिवशी उगवली होती पहाट स्वातंत्र्याची, आजच्याच दिवशी उगवली होती पहाट स्वातंत्र्याची. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा व गर्वाचा दिवस. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. कोणी म्हणेल आज देशभक्तीपर गीत गाण्याचा दिवस, कोणी म्हणेल आज मिरवणुकी काढण्याचा दिवस, कोणी म्हणेल आज इतिहासात डोकावून पाहण्याचा दिवस. पण माझे काही बांधव म्हणतील आज सुट्टीचा, तेही राष्ट्रीय सुट्टीचा दिवस. पण मी म्हणतो आज जाणीवेचा दिवस. ज्या महापुरुषांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे त्याग केले त्या त्यागाची जाणीव, ज्या देशबांधवांनी ज्या हालअपेक्षा सोसल्या त्या हालअपेक्षांची जाणीव, ज्या यातना सोसून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या यातनांची जाणीव व भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. भारताचे स्वातंत्र्य हे म्हणणे जेवढे सोपे आहे तेवढे ते मिळवणे मुळीच नाही. किती आक्रोश होतो जाहला नद्या वाहिल्या रक्ताच्या, किती आक्रोश होतो जाहला नद्या वाहिल्या रक्ताच्या, सडा पडला मृतदेहांचा तेव्हा हा दिवस उदयास आला, सडा पडला मृतदेहांचा तेव्हा हा दिवस उदयास आला. हा दिवस पाहण्यासाठी मातृभूमीच्या कित्येक शूरपुत्रांनी अहोरात्र प्रयत्न केले आहे. म्हणूनच आपल्याला हे मिळालेले स्वातंत्र्य याची आपण किंमत जाणली पाहिजे. या बहुमोल स्वातंत्र्याचे मोल चिरकाल टिकावे यासाठी हा सुवर्ण दिवस. तसेच आपल्या प्राणांची बाजी लावून आपल्या भूमीचे रक्षण करणाऱ्या सर्व सैनिकांच्या सन्मानाचा दिवस. पण आपल्याला भारताचे स्वातंत्र्य केवळ एवढ्या पुरतेच मर्यादित ठेवायचे नाही. आपल्याला एक विकसित भारत घडवायचा आहे. आज शिक्षण, तंत्रज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा या सर्व क्षेत्रांमध्ये आपण प्रगती पथावर आहोत. पण आपल्याला एक विचाराने व देशप्रेमाने एक असा भारत घडवायचा आहे जिथे उच्च नीच भेदभाव सीमेपार असतील व प्रत्येकामध्ये एकच नाते असेल, तेही फक्त भारतीयत्वाचे. जिथे सुख, शांती, समाधान लाभेल प्रत्येकाला आणि शत्रूचाही थरकाप होईल एवढी विचारांमध्ये धार असेल आणि प्रत्येक व्यक्तीचा अन्यायाविरुद्ध होणारा वार असेल. जगातील प्रत्येक व्यक्तीला भारताविषयी आदर असेल आणि देशप्रेमाची श्रीमंती आणि विचारांची श्रेष्ठता असेल. ज- चला तर मग सारे मिळून भारताला प्रगतीच्या सर्वोच्च शिखरावर नेऊया. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, दुनिया भर मिल जाएंगे आशिक कई, दुनिया भर मिल जाएंगे आशिक कई, पर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. हीरों में सिमट कर सोने में लिपट कर, हीरो में सिमट कर सोने में लिपट कर मरते हैं कई, मरते हैं कई, पर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. जय हिंद.
थांबा, धन्यवाद. अगदी अभ्यासपूर्ण भाषण केलेलं आहे, अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने भाषण केलेलं आहे. याबद्दल महासेवा केंद्राचे जितेंद्र नेमाडे यांनी याला शंभर रुपये दिलेले. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले यात्रा कमिटीचे कल्याण नाना यांना मी विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस त्याला द्यावं.